मुंबई हायकोर्टाने बदलापूर बालिका लैंगिक अत्याचार प्रकरणात स्वतःहून जनहित याचिका दाखल करून घेतली असून त्याची आज दुसरी सुनावणी रेवती ढेरे आणि पृथ्वीराज चव्हाण खंडपीठापुढे झाली असता न्यायालयाने पोलीस, शाळा कर्मचारी, डॉक्टर आणि पत्रकार यांच्यावर पॉक्सो हा संवेदनशील कायदा असताना त्याला पायदळी तुडवलं आहे म्हणून संबंधित लोकांवर कारवाई करण्याच्या सूचना सरकारला दिल्या. पीडित बालिकेला जबाब देण्यासाठी पोलीस स्टेशनला का बोलावलं हे पॉक्सो कायद्याचे उल्लंघन होते. त्याऐवजी NGOच्या मदतीने पोलीस गणवेश परिधान न करता पीडितांच्या घरी सहज वातावरणात जबाब घेतले पाहिजे होते. शाळेच्या कर्मचाऱ्यांनी हे प्रकरण मुख्याध्यापक यांना कळविले म्हणून त्यांना साक्षीदार केले गेले, हे चुकीचे असून त्यांनी या घटनेची माहिती थेट पोलीस स्टेशनला कळविली नाही म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करा असा आदेश न्यायालयाने दिला. तसेच पीडित बालकांची वैद्यकीय तपासणी पुरुष डॉक्टरने का केली नाही असा प्रश्न विचारून पॉक्सो कायद्याचे उल्लंघन झाले आहे, त्यामुळे कडक कारवाई करण्याचे आदेश दिले. तसेच पत्रकार पीडित कुटुंबियांच्या मुलाखती घेऊन या गुन्ह्याची विल्हेवाट लावत आहेत, याबाबत पीडित कुटुंबाची तक्रार घेऊन त्यांनी त्यांची ओळख होईल असे वार्तांकन करून पॉक्सो कायद्याचे उल्लंघन केले आहे, त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले. या संदर्भात पुढील सुनावणी सप्टेंबर महिन्यात ठेवण्यात आली आहे. तुमचे काय मत आहे? उच्च न्यायालयाची कारवाई योग्य आहे का? अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले बदलापूर. नमस्कार.